नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव अवकाली एकशे पंचवीस क्विंटल, किमान दर नऊशे पन्नास रुपये, कमाल दर एक हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाली एक तीन हजार एकशे चाळीस क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड अवकाली दोनशे पन्नास क्विंटल, किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर दोन हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती चाकण अवकाली दोनशे पंचवीस क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती सातारा अवकाली दोनशे अठ्ठावन्न क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये.